नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि तिक्षाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत आणि सॉफ्ट अशा तिळाच्या वड्या, तेही खूप सोप्या पद्धतीने. पण सर्वात आधी मंडळी, चॅनलवर जर नवीन असाल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी पोस्ट करेल त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर मकर संक्रांती स्पेशल सिरीजमध्ये आजची आपली रेसिपी आहे म्हणजे तिळगुळाच्या वड्या, त्याही खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी खुसखुशीत आणि मऊ अशी, म्हणजे लहान मुलांनाही खाता येईल अशी वडी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. सर्वात आधी एका कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. मंडळी, यामध्ये शेंगदाणे आणि तीळ आपण समप्रमाणात घेणार आहोत. शेंगदाणे भाजून झाले की आपण यामध्ये आता तीळ भाजून घेणार आहोत. एक वाटी इथे गावरान तीळ मी वापरतीये, अनपॉलिश्ड तीळ आहेत. हे सुद्धा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. संक्रांतीसाठी म्हणूनच नाही तर इतर वेळीसुद्धा या तिळगुळाच्या वड्या आपण घरी बनवून ठेवू शकतो. लहान मुलांना किंवा आपल्या स्वतःसाठी सुद्धा अतिशय पौष्टिक असतात या वड्या. तिळगुळाचे लाडू किंवा शेंगदाण्याच्या लाडू किंवा तिळगुळ शेंगदाण्याची वडी ही कायम आपण घरात बनवून ठेवली पाहिजे. आणि एकदा बनवली की ती वीस पंचवीस दिवस वड्यांना काहीसुद्धा होत नाही. एका हवाबंद डब्यात ठेवला तर पंचवीस दिवसांपर्यंत या वड्या आरामशीर टिकतात. त्यामुळे ह्या नेहमी बनवून ठेवल्या पाहिजेत आणि नेहमी खाल्ल्या गेल्या पाहिजेत. चला, इथे तीळ भाजून झालेत आणि शेंगदाणे थंड झाले होते तर मी त्यांचं साल काढून घेतले. आता शेंगदाणे ना पल्स मोडवर दोन तीन वेळेस फिरवून घ्यायचेत, एकदम बारीक करायचं नाही, नाहीतर मग शेंगदाण्यांना आणि तिळाला खूप बारीक वाटलं की तेल सुटतं. शेंगदाणे थोडेसे बारीक झाले की त्यामध्येच आपण भाजलेले तीळ टाकणार आहोत. तीळसुद्धा संपूर्ण थंड होऊ द्यायचे, मगच वाटायचे आणि त्याचं असं जाडसर बारीक असं वाटून घेणार आहोत. खूप जाडही ठेवायचं नाही आणि अगदी पिठासारखं सुद्धा करायचं नाही. झालं, आता आपण कढईमध्ये काय करूया, दोन वाटी गूळ घेऊया. हा ऑर्गॅनिक गूळ आहे त्यामुळे थोडासा रंगाला काळा आहे. दोन वाटी गूळ आणि त्याच्यामध्ये एक पाव वाटी पाणी टाकायचं आहे, जेणेकरून गूळ विरघळायला मदत होईल. मंडळी, या sankranthi स्पेशल सिरीजमध्ये मी याआधी झणझणीत भोगीची भाजी आणि खुसखुशीत खमंग अशा तिळगुळाच्या पोळ्या कशा बनवायच्या ह्याची रेसिपी अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, एकदा ती रेसिपीसुद्धा जाऊन नक्की बघा. गुळाला चांगला फेस येईपर्यंत, गूळ संपूर्ण विरघळेपर्यंत, तुम्ही बघा आता गूळ संपूर्णपणे विरघळलेला आहे आणि त्याला छान असा फेस येतोय. फेस असा असा आला की ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तूप, वेलची पूड अर्धा चमचा टाकली आहे आणि हे सगळं टाकून पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. गुळाला असे बुडबुडे फेस यायला लागला की दोन ते तीन मिनटं असंच गॅस मंद गॅसवर ही प्रोसेस होऊ द्यायचे. आणि मग आता आपण यामध्ये घालणार आहे चिमटभर खायचा सोडा, अगदी पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी खायचा सोडा टाकायचा आहे. सोडा टाकला की तुम्ही बघू शकता गूळ कसा लगेच जास्त फेसाळला आणि त्याच्यामध्ये एरेशन चालू होतं. आता लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये आपण वाटून घेतलेलं तीळ आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. यावेळेस गॅसची फ्लेम अगदी मंद असली पाहिजे, खूप मंद गॅसवर हे सगळं काही एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
यावेळेस थोडीशी घाई करायची, पाक जर पुढे गेला तर वड्या खूप कडक होऊ शकतात, त्यामुळे पटकन हे सगळं एकजीव करून घ्यायचं. बघा, गोळा एकजीव झाला आणि तो कढई सोडायला लागला ना की समजायचं आपलं मिश्रण तयार आहे. साईडने त्याच्या बाजू ज्या असतात त्या कोरड्या पडायला लागल्या की समजायचं वडीचं मिश्रण आपलं तयार झालंय. खूप लिक्विड कन्सिस्टन्सी नसली पाहिजे आणि खूप घट्टही नसली पाहिजे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीची कन्सिस्टन्सी या मिश्रणाची आहे. आता एका ताटामध्ये किंवा तुमच्याकडे टीन असेल तर त्याला तूप लावून छान असं ग्रीस करून घ्यायचं आणि आपण बनवलेलं सगळं मिश्रण त्यामध्ये ओतायचं. आता काय करायचं, बटर पेपर असेल तर ह्यावर बटर पेपर ठेवून तुम्ही हाताने पसरवून घेऊ शकता किंवा एका वाटीला खालून थोडंसं तूप लावून मी दाखवते त्या पद्धतीने ह्याला फ्लॅट करून घ्यायचं. वाटीने सुद्धा होत नसेल तर हाता हात ओला करायचा, हात पाण्यामध्ये बुडवून थोडासा ओला करायचा आणि हाताने ही वडी छान अशी थापून घ्यायची. एकदम एजेसमध्ये कोपऱ्यामध्ये व्यवस्थित समान अशी थापल्या गेली पाहिजे. ओला हात केला की अजिबात चटके वगैरे लागत नाहीत. बघा वडी किती सुंदर आहे, छान तुपामुळे चमक आलेली आहे वडीला. आता ह्यावर आपण गार्निशिंगसाठी मी थोडेसे पिस्ता टाकलेले आहेत, ऑप्शनल आहेत, नसेल आवडत नाही टाकले तरी चालतील. बऱ्याचदा इथे वरतून असं कुणीतरी कच्चे तीळसुद्धा टाकतं, ते सुद्धा दिसायला खूप छान दिसतात, तसंही करू शकता. आता थोडेसे हे ड्रायफ्रूट्स आपण प्रेस करून घेऊया. आता वडी एक पाच ते दहा मिनटं ठेवायची अशीच, म्हणजे थोडीशी सेमी सॉलिड होईपर्यंत, थोडीशी सेट होईपर्यंत अशीच ठेवायची आणि दहा मिनिटांनंतर त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. एकदम पूर्ण सेट झाल्यानंतर वड्या पडत नाहीत, त्यामुळे एक दहा मिनिटांनंतर त्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. आधी मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे छान आकारामध्ये सगळ्या स-, सारख्या आकारामध्ये वड्या पडतात. ह्याच्यामध्ये तूप टाकल्यामुळे ना काय होतं, वडीला एक छान अशी चमक येते आणि आपण जो खायचा सोडा टाकतो ना त्यामुळे वडी खुसखुशीत होते, त्याच्यामध्ये एरेशन होतं आणि त्यामुळे वडी खुसखुशीत होते, अशी डेन्स होत नाही. बघा किती सुंदर दिसतीये, खूप छान रंग आलाय वड्यांना आणि खूप शाईन पण आली आहे. आता एक वीस पंचवीस मिनिटांसाठी अजिबात हात लावायचा नाही, त्यापेक्षा जास्त ठेवू शकत असाल तर त्यापेक्षा जास्त वेळ ही वड्या अशाच ठेवायच्या. अर्धा एक तासानंतर किंवा रात्रभर जरी झाकून ठेवला तरी हरकत नाही आणि नंतर वड्या काढून घ्यायच्या. बघा किती सोप्या पद्धतीने पटकन वड्या ताटापासून वेगळ्या होत आहेत. एक टिप सांगते, समजा जर वड्या निघत नसतील आणि खूपच चिटकून बसल्या असतील तर ताट थोडंसं खालून गॅसवर गरम करून घ्यायचं सगळ्या बाजूंनी आणि मग वड्या काढायच्या. आपण जे तूप लावलेलं असतं ते थोडंसं विरघळतं आणि वड्या पटकन निघतात. खूप मऊ आणि खुसखुशीत अशा वड्या झाल्या होत्या. मंडळी, एकदा अशा पद्धतीने वड्या नक्की करून बघा, कशा होत आहेत हे मात्र मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.